Hi friends, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला कन्डेन्स्ड मिल्क घालून खोबऱ्याची बर्फी मी कशी करते ते तुम्हाला शेअर करणार आहे. चला तर मग आपण आता सुरुवात करूयात. मी ते गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घालतीये आणि त्याच्यावर मी हे खोवलेलं खोबरं आहे ते मी आता इथे थोडंसं परतून घेते, जेणेकरून खोबऱ्याला छान आणि बर्फीलाही छान वास येईल आणि स्वादही येईल. थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्त नाही. आता हे थोडंसं दोन तीन मिनटं परतून झालेलं आहे. आता मी याच्यात एक वाटीभर कन्डेन्स्ड मिल्क घालते. कन्डेन्स्ड मिल्क घातल्यावर साखर घालायची गरज नाही. आता व्यवस्थित छान सगळं आता एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. पण याचा थोडासा आता आपल्याला गोळा होईपर्यंत त्याला व्यवस्थित परतायचं आहे आणि कंटिन्युअसली परतायचं आहे, नाहीतर खोबरं जळू शकतं थोडंसं आणि त्याला असा करपट असा वास येईल वडीला. सो आपल्याला हे कंटिन्युअसली असं परतायचं आहे. हे पहा, आता व्यवस्थित हे सगळं मिक्स झालेलं आहे. खोबऱ्याचा कलरही छान अगदी कलर चेंज झालेला आहे. सो आता हे आपण वडी थापायला घेऊयात. चिकटतही नाही आहे पॅनला. सो आता आपण हे वडी थापायला घेऊयात. आता मी इथे स्क्वेअर एक केक टीन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी आता हे ट्रान्सफर करते. त्याला तुपाने ग्रीस केलेलं आहे आधी मी टीनला, आणि हे आता मी हे ट्रान्सफर करते याच्यामध्ये. आणि ह्या स्मॅशरच्या साहाय्याने मी आता ह्याला स्प्रेड करून घेणार आहे, जेणेकरून आपल्या हाताला चटके लागणार नाही. आणि हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, जास्त नाही. आणि मग आपल्याला ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. कोपऱ्यापर्यंत जात नाही. सो मी आता हे थोडंसं बोटाने स्प्रे प्रेस करून घेते.
हवं तर तुम्ही याच्यावर ड्रायफ्रूट्स टाकू शकता, पण मी स्किप करणार आहे ड्रायफ्रूट. आणि याच्यात मी वेलची पावडरही टाकलेली नाही मुद्दाम, की बाबा पूर्ण खोबऱ्याचा आपल्याला स्वाद आला पाहिजे. सो आता हे थोडंसं आपल्याला थंड होऊ द्यायचं एक पाच दहा मिनटं आणि मग आपण याच्या वड्या करायच्या. आता हे कोमट झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्या शेपमध्ये पाडायच्या आहेत तशा तुम्ही पाडू शकता. मी ते स्क्वेअरमध्ये करते. अगदी इन्स्टंट होणारा पदार्थ आहे. आणि थोडंसं अजूनही थंड झालं की याच्या आपण वड्या बाहेर काढून घेऊया. तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सुखसमृद्धीचा आणि भरभराटीचा जावो.
अशा पद्धतीने कन्डेन्स्ड मिल्क घालून ही खोबऱ्याची बर्फी तयार आहे. अतिशय छान झालेली आहे. आणि ही जर रेसिपी तुम्हाला करायची असेल तर या पद्धतीनं तुम्ही असे करून पाहू शकता. सर्वांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला नारळी पौर्णिमा ही छान अगदी मस्त जावो. तर ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.